या भारतामध्ये बंधुभाव असला पाहिजे, सर्व गोष्टींची समानता असली पाहिजे, सर्वांनी प्रेमानं राहिलं पाहिजे, धर्म, जात, भाषा न पाहता सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. हे कसं शक्य होणार आहे? आपल्याला सर्व गरजा पूर्ण कशा करता येणार आहे? तर ते आपल्या एका गरजेमुळे, आपल्या एका अधिकारामुळे. तो अधिकार म्हणजे मतदानाचा. त्या मतदानाच्या अधिकारामुळे आपल्याला आपल्या भारत देशाचं नाव जगामध्ये, विश्वामध्ये वरती करता येणार आहे. आपल्या गावाचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव, सर्व गोष्टीमध्ये आपलं जर एक मत बसलं तर या ठिकाणी सर्व गोष्टी चांगल्या होणार आहेत व आपलं मत एक झाल्यानंतर आपल्या भारताचा, आपल्या देशाचा विकास होणार आहे. त्याच्यामुळे मतदान करा सर्वांनी. मतदान केल्यानंतर आपल्यामधली आपुलकी तर राहणारच आहे, ते आपल्यामध्ये फूट पाडणारं कोणी निर्माण होणार नाही व आपण सर्व या ठिकाणी बंधुभावाने राहू शकतो. त्याच्यासाठीच म्हणतो, हक्कामध्ये
महाराज, सर्व ठीक आहे, पण या ठिकाणी मतदानाचा आमचा हक्क आम्ही कसा बजवायचा? हा मतदानाचा हक्क आम्ही कसा मिळवायचा? आम्ही मतदान कसं करायचं आणि आम्हाला मतदान करायला आम्हाला कोण सांगेल? आमचं नाव मतदान यादीत कसं येईल, याबद्दल थोडं मार्गदर्शन करा.
बरं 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 आपल्याला शासनाचा अधिकारी, BLO नावाचा शासनाचा अधिकारी आपल्या नोंदणी पत्र घेऊन आल्यानंतर आपलं नाव त्या नोंदणीमध्ये आहे की नाही ते पाहायचं. नोंदणीमध्ये नाव असल्यास काही हरकत नाही, पण नसल्यास ते नाव नोंदवून घ्यायचं व सांगायचं मलाही मतदान करायचं आहे, मलाही मतदानाचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातून त्या मतदान यादीमध्ये आपलं नाव नोंदवून घ्यायचं आणि त्या ठिकाणी निपक्ष व जातीभेद काहीच न पाहता आपल्याला मतदान करायचं आहे. जो आपलं कल्याण करू शकतो, आपल्या देशाचं कल्याण करू शकतो, आपल्या गावाचं कल्याण करू शकतो, त्याला मतदान करायचं आहे. विनामूल्य काही पैसे न घेता आपल्याला मतदान करायचं आहे. तो आपल्यासाठी काय करू शकतो त्याच्या क्षमता पाहून आपल्याला त्या ठिकाणी मतदान करायचं आहे.
मतदान राजा, मतदान राजा, मतदान कर. मतदान राजा, मतदान राजा, मतदान कर. घाबरू नको, घाबरू नको. मतदान राजा, मतदान राजा, मतदान कर. मतदान राजा, मतदान राजा, मतदान कर. घाबरू नको, घाबरू नको. भूलथापांना बळी पडू नको, भूलथापांना बळी पडू नको. भारताला नेतृत्व तू दे उत्तर. मतदान राजा, मतदान राजा, घाबरू नको. मतदान राजा, मतदान राजा, घाबरू नको. मतदान कर, मतदान कर. मतदान राजा, मतदान राजा, मतदान कर. मतदान राजा, मतदान राजा, घाबरू नको, घाबरू नको.
याचबरोबर अर्जुनाचं उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे त्या ठिकाणी श्रीकृष्णाने कर्मक्षेत्रामध्ये, कुरुक्षेत्रामध्ये अर्जुन ज्यावेळेस आपलं कर्म करण्यासाठी नकार दिला, त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, तुझं गांडीव हाती घे गांडीव हाती घेतल्यानंतर हे तुझे नातेवाईक जरी असले तरी यांच्याशी युद्ध कर, यांना मार, कारण ते तुझं कर्म आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या देशाचा विकास करायचा असेल, या ठिकाणी सत्याचा विकास करायचा असेल, तर आपल्याला गांडीव म्हणजेच आपलं मतदानाचा अधिकार सोबत घेऊन आपल्याला अधिराज्य गाजवता येऊ शकतं. त्या शस्त्राचा वापर करून आपल्याला हा भारत देश घडवता येऊ शकतो. त्यासाठी लोकशाहीने, संविधानाने आपल्याला महत्त्वाचा हक्क दिलाय, म्हणजे तो मतदानाचा. त्यासाठी सर्वांना आव्हान आहे, सर्वांनी मतदान करा व योग्य तो उमेदवार निवडून आणा आणि या भारताचा विकास करा, तुमचा विकास करा, असंच सांगून.
हक्कामधी हक्क मतदानाचा रे, हक्कामधी हक्क मतदानाचा रे, करा सर्वायन मतदान सांगते महाराष्ट्र शासन रे, करा सर्वायन मतदान सांगते महाराष्ट्र.